तर जय भीम सगळ्यांना. कसे सगळे मजेत असणार? आम्ही पण खूप मजेत आहे. आता आम्ही आलो आहे अजिंठा. आता अजिंठ्याहून चाललो आहे आम्ही धावड्याला. तर चला, आमचा प्रवास सुरू झाला आहे आता. आता एक महिना आम्ही गावी राहणार आहे. सांगते पुढं काय आहे, कशासाठी आम्ही गावाला आलो आहे, तर नक्की तुम्ही पूर्ण व्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल. तर चाललो होतो मस्त आणि एन्जॉय करत होतो खूप. हा बघा कसा मटकत होता, याला वाटत होतं मी बाईकवर बसलो आहे म्हणून शायनिंग मारत होता जरा. आणि मग मस्त पुढे गेलो, तर तेवढ्यात घरी पोचलो. धावड्याहून मी गावला आलो आणि मग घर उघडताच बघितलं. एकच महिना झाला होता आम्हाला, तुम्हाला माहिती आहे मी लग्नाला आले होते. तर एका महिन्यापूर्वी घर एकदम स्वच्छ होतं. त्याच्यानंतर हा सगळा पाला पाचोळा खाली पडला आहे आणि खूप म्हणजे पाल्यानेच एकदम सगळीकडं पसरला होता. मग तो आम्ही सगळ्यांनी साफ केला, सगळ्यांनी मिळून. पुढं बघा तुम्ही आम्ही किती सुंदर घर सजवलं आहे. हे माझ्या आजी आजोबांचं घर आहे आणि यांच्या इथं खूप आठवणी आहे, म्हणून आम्हाला सारख्या त्या आठवणी इकडं घेऊन येतात आणि खूप भारी वाटतं इकडं आल्यावर. जरी ते नाही आहे पण त्यांच्या आठवणीमध्ये हे घर आहे आणि त्याच्यातच आम्ही त्यांची आठवण काढत असतो आणि त्यांच्या आठवणीत इथं आल्यावर राहत असतो. तर खूप भारी वाटतं. तर बघा तुम्ही सगळीकडे हा पाला इतका पडला होता. इकडे ना अंजीरचं झाड आहे आणि बदामाचं झाड आहे आणि अजून कसलं झाड आहे, भरपूर झाडे आहेत, आता माझ्या लक्षात येईना झालेत. त्याच नंतर बाजूला बाथरूम पण आहे आणि हा ड्राम मामाने ठेवलेला आहे, याच्यामध्ये कचरा भरायचा हा सगळा आणि त्याच्यामध्ये जाळायचा. हे इथं बाथरूम हे उघडंच होतं, मी ते लावून घेतलं परत. आणि नंतर मग पूर्ण आम्ही हा कचरा झाडला. हे बदामाचे पानं आहेत बरं का हे सगळे. फक्त एक महिन्यापूर्वीच आलो होतो आणि त्याच्यानंतर एका महिन्यानंतर बघा हे असं होतं घरात. घराचा मालक जर घरी नसला तर घराचे असे हाल होतात. तर हे सगळं आम्ही साफ केलं. आईबाबांचा फोटो आणला बाहेर पहिले. आणि हे माझे आजी आजोबा आहे, हे त्यांचं घर आहे, स्वर्गापेक्षाही सुंदर. आणि तिथं त्यांच्या इतक्या सुंदर आठवणी आहे. आता त्यांना जाऊन खूप वर्ष झाले तरी पण आम्हाला सारखं इथं यावं वाटतं, का तर फक्त त्यांच्या आठवणीमुळं आणि त्यांनी लावलेल्या जिव्हाळामुळं आणि जीवामुळं. तर घरामध्ये उंदीर मेला होता बरं का, हा अर्धा कोणीतरी खाल्ला होता, काय घुशीनेच खाल्ला असन, उंदराला उंदराने खाल्ले वाटतं असं वाटत होतं. आणि इतका मोठा होता ना तो, आम्ही खूप घाबरलो होतो की असं काय म्हणून, पण नंतर कळालं तो उंदीर आहे. आणि घरामध्ये पण बघा कसा पसारा आहे आणि सगळे पत्र बघा कसे एकदम ओपन झालेत. आता या पत्राचं पण काहीतरी करावं लागणार आहे आम्हाला.
म्हणजे व्यवस्थित लावून घेणार आहे. आणि घरात मस्त असं किचन वगैरे सगळं सगळं स्वच्छच होतं, फक्त त्याच्यावर सारखी धूळ बीळ सगळी काय काय, आता एवढे दिवस आपण नसल्यावर घराचं हाल कसे होतात ना, तर असेच झाले होते. त्याच्यानंतर याला सांगितलं झाडून घे, हा याला कामाचं जीवार बिलकुल येत नाही, तर याने लगेच उचलला झाडू आणि झाडू मारायला सुरुवात केली. आणि इतकं सुंदर याने साफ केलं आहे ना पूर्ण, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा तुम्हाला कळेल. आणि पुढं सगळीकडं साफ करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही घर पण झाडायला लागलो. ही घर झाडायचं म्हटल्यावर हिला लय भीती वाटते घरामध्ये. आणि यांनी मग सगळं सामान आणून ठेवलं आतमध्ये आणि त्याच्यामध्ये हे पडलं होतं, काय होतं याला काय म्हणतात, तोरण, तोरण तोरण लावलं होतं आमच्या बंटीच्या लग्नाचं, तर ते पडलं होतं, ते मी लावत होते. आणि त्याच्यानंतर ही बघा बाहेर घरातलं सगळं झाडलं यांनी, स्वच्छ केलं आणि आता बाहेरचं झाडायला आलेली. यांनी पण तिकडचं सगळं बाथरूमच्या साईडचं सगळं झाडून घेतलं. मग परत हे दोघं इकडं झाडायला लागले, कारण खूप जास्त होतं म्हणून इतक्या स्पीडनी सगळे कामं करत होते आणि मी फक्त आणि फक्त व्हिडिओ शूट करत होते, कारण एक जण व्हिडिओ शूट करायला पाहिजे ना आपलं काहीतरी एंटरटेनमेंटसाठी. तर बघा इतकं स्वच्छ माझ्या मुलीने घर साफ केलं आणि त्याच्यानंतर मुलांनी पण, आणि पूर्ण बाहेरचा पसारा आम्ही सगळा आवरून घेतला. इतकी धूळ माती, इतकं स्वच्छ करूनही माती गेली नव्हती, पण आता भरपूर दिवस आहे. हे बघा किती स्वच्छ केलंय त्यांनी. पहिलं बघितलं असेल तुम्ही कसं होतं आणि आता बघा कसं आहे. हे बघा सगळं दाखवते मी तुम्हाला, मागचं इकडचं, बाथरूमच्या इकडचं आणि हे समोरचं. आणि इथं कोणतरी येतं याचा शोध लावायचा आहे आम्हाला. आता बघू कोणी ना कोणी सांगलच की आमच्या घरामध्ये येऊन कोणीतरी देशी दारू पितंय. आणि ते ना एकदम वल्ला ग्लास होता तो, म्हणजे नुकतंच कोणीतरी आलं असेल असं आम्हाला वाटतंय. आणि ग्लास दोन हे काय म्हणतात त्याला, ग्लास होते, म्हणजे एक बॉटल दोन ग्लास, आणि कोणीतरी येऊन इथं पितंय दारू असं. यांनी उंदीर काढला, तो हा जरा पण घाबरत नाही, कारण काय <laughs> तिला घाबरवत होता, याच्या अंगात काय काय माहिती, लय मोठी कला आहे ना, कोण कशा कोणत्याच गोष्टीला घाबरत नाही तो. हा उंदीर इतका मोठा होता ना, तुम्हाला म्हणजे वाटणारच नाही हा उंदीर होता का काय, त्याची शेपटी बघा किती जाड होती. आणि मी मस्त काय मग मी नंतर बसले, तिला म्हटलं मी आता तुमचं सगळ्यांचं शूट घेतलं, आता माझं पण शूट काढ. तर तिने मस्त माझं शूट घेतलं. मस्त मी <laughs> झोक्यावर खेळत होते झोका, आणि नंतर मस्त मजा घेतली. आणि सगळे मला चिडवत पण होते की तू मस्त बसली आहे आणि आम्हाला झोका काय आम्हाला काम करायला लावती. मग आता मी काय करणार, कारण मला कामाचं जीवार येतंय म्हणून मी यांना हाताखाली आणलेलं आहे. <laughs> चला तर मग आता इथं लावत होतो आम्ही आग. तर मी अशी पण मी आग लावण्यात एक्सपर्ट आहे, म्हणून चला म्हटलं मीच लावते आग. तर मी इथे येऊन पण आग लावली.
तर बघा हे सगळं आम्ही इथंच सगळं हे करून घेतलं, पूर्ण कचरा बाहेरच. आणि मग म्हटलं इथं पण थोडंसं करून घ्यावं, इथं आगाशी लावून घ्यावी, कारण इथं मामा आले ना की पुढे पण सगळा पाला पाचोळा एकत्र करतात आणि अशीच आग लावतात, म्हणून म्हटलं मी पण तशीच करते. त्याच्यानंतर आम्ही मागे पण, घराच्या मागे पण तसंच केलं. बाथरूमच्या इथं पण बघितलं सगळं नीटनेटकं आहे बाथरूम. त्याच्यानंतर ही बघा अशी पागल पोरगी अशी उभी होती, कामाचं जीवार येतं मला म्हणती, पण काम लय करते स्वतःच. आणि मी जरा मध्ये मध्ये करत होते. मी इथं पण मी आग लावायचंच काम करत होते बरं का. हे बघा आता मी याच्यात पण तेल टाकलंय, तेल नाही रॉकेल का काय होतं ते. आणि त्याच्यानंतर इथं आम्ही हा सगळा पाला पाचोळा एकत्र केला आणि सगळा जाळून घेतला, कारण खूप सारा होता, खूप म्हणजे खूप. याच्या अगोदर पण आम्ही याच्यात टाकला होता आणि पूर्ण दाबून दाबून ह्या ड्रामामध्ये ना सगळं भरलं होतं. इतका पाला होता ना, म्हणजे दिसायला हे तुम्हाला असं थोडं वाटतंय पण इतका जास्त होता ना तो, मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि इतकं म्हणजे इतकी मागं घाण झाली होती ना, प्रचंड अशी घाण झाली होती. घाण म्हणजे हीच पाला, नाहीतर घर एकदम स्वच्छ होतं, एकदम निर्मळ होतं. भांडे वगैरे पण खूप स्वच्छ होते. कशाचीच म्हणजे आम्हाला असं येऊन असं की एकदम दगदग झाल्यासारखं अजिबात वाटलं नाही. घरात येऊन एकदम प्रसन्न वाटलं, कारण घरही स्वच्छ होतं. आणि इथं आईबाबाच्या घरी आलं ना की असं वाटतं की आपण एखाद्या स्वर्ग ठिकाणी आलो आहे, कारण आम्हाला खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतं इथं आलं की. आणि त्याच्यानंतर मी मग याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून म्हटलं चला आता हे पण जाळून घेऊया पूर्ण. मग हे आता आम्ही सगळं हे करून घेतलं. आणि याच्या मागं पण आम्ही दोघं झाडत होतो, तुम्ही बघू शकताय का इकडं पण इतका पाला होता ना, याच्या अगोदर पण मी झाडलाय आणि परत एकदा झाडत होते. आम्ही दोघांनी हे इतकं क्लीन करून घेतलं आणि हा पण पूर्ण कचरा आहे ना आम्ही याच्यामध्ये जाळून टाकला, कारण म्हटलं नको परत ह्या साईडला तसंच राहील आणि घेतलेच झाडून तर सगळंच क्लीन करून घेऊया. मग सगळंच आम्ही क्लीन.
तर पूर्ण घर बघा किती सुंदर असं आम्ही क्लीन करून घेतलं आहे. जर तुम्हाला पूर्ण व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्लॉगला पण व्हिडिओला पण लाईक करा. चला तर बाय सगळ्यांना, परत एकदा जय भीम. आणि इथं यांचं काम चालू होतं ते जरा <laughs> घाबरले. तर बघा एकदम स्वच्छ असं क्लीन करून घेतले. चला तर बाय बाय.